नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट आहे म्हणजे आज आपण चालू आहे इकोची सेंटर लॉकिंग करायला. म्हणजे आपण बटन खोलल्यावर डायरेक्ट दरवाजा उघडतो, आपल्याला चावी लावायची गरज नाही. अशी चावी ही बघा, तशी चावी लावायची गरज नाही. आणि ड्रेसिंग पण बी एम डब्ल्यूची टी शर्ट घातली आहे. चला कंटिन्यू राहा चॅनल. आता आपण गाडी काढूया आणि करणदादाच्या इथे भेटूया, डायरेक्ट तिकडेच भेटूया करणदादाच्या इथे. चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फुल सपोर्ट द्या. काही आता करणदादा पण आलेला आहे. तेरा नंबर जाऊन नाही भेटलं, कारण का तिकडे गाडीत लटण मारायचे होते म्हणून व्हिडिओ काढायला नाही जमला, गटार आहे म्हणून. चला आता कंटिन्यू, आता डायरेक्ट आपण ते दादरला भेटूया. चला सायनला पोचले, आता डायरेक्ट मार्केटच्या इथे भेटूया. चला बघा करण दादा गाडी चालवतोय. काही आता पोचलेलो आहे दुकानाजवळ. हे बघा आपली इको सेंटर लॉक लावतोय आता आम्ही गाडीला. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. काही आता आपली गाडी लागलेली आहे इथे, ही बघा. हा दुकानात बघा करण दादा उभा आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता मग काम स्टार्ट झाल्यावर भेटूया.
One hour later.
Guys आत्ताशी एक तासानंतर गा काम चालू करायला घेतलंय. करण दादा फुल थकलाय. ते बघा गाईज सेंटर लॉक. गाईज आता सेंटर लॉक लावून झालेलं आहे सगळं, चारही डोर. आता पाचचा आपलं डिक्की बाकी आहे. बघा असा आवाज येतोय, आवा आवाज येतोय तुम्हाला. हा ह्या गाडीला लावलाय बघा, तसा सेम आवाज आहे. हा बघा, बघा आपला रिमोट दाखव. बघा गाईस आपला रिमोट अजून एक इतकोचा दाखवत होतो. आपल्या गाडीचे चावी बनवायला नाही गाईस. क्वीन बघा, पप्पाला माहित नाही क्वीन लावलाय आम्ही. हा बघा नवीन गाडीला. हा बघा करण दादा हे. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. सो गाईस आता आम्हाला इथे बसून पाच तास झालेले आहेत. तर सेंटर लॉक अजून काही झालेलं नाही, म्हणजे ऑन विन वाजलाय, चावी बी लागली आहे. तर लावतोय थोडं वायरिंग आणि पाचचा बोनेट बाकी आहे. बोनेट बोलतोय, डिक्की बाकी आहे. आणि करण दादा फोन लावतोय घरी, म्हणून लय मेहनत लागते अशी गाडी म्हणजे मॉडिफाय करायला. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता चॅनलला लाईक करा आणि जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता झालेलं आहे फायनली काम.
तूच बटन दाबलास ना?
हे बघा, नाही चालू झाली.
चावी आली वाटतं. अरे चावी आली असणार आता. काय चावी बनवायला दिली आहे एक अजून. लय टाइमपास गेला. किती तास गेले? पाच ना, पाच सहा तास, पाच तास गेले. आता एवढं बाकी आहे काम, मग आम्ही पेमेंट करून निघू. आता सगळं चेक करतील गाडी. आणि हे बघा आपली क्वीन क्वीन क्वीन. चला कंटिन्यू राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज आता फायनली काम संपलेलं आहे आमचा. हे बघा चावी पण बनलेली आहे, आता नंतरला दाखवतो. गाईज आता जस्ट निघालो, वाजले बघा किती, सहा वाजायला आले. वाजले सहा, साडेसहा वाजले. आणि याला साडेसहा वाजेपर्यंत निघायचं आहे घरी. त्याला कंटिन्यू राहा, आता आपल्या एरियात भेटूया. गाईज आता जस्ट घरी आलो आणि करण दादा गेलो, इकडे आलो आपलं ऑफिस जवळ. हा सोडलं येईल परत. गाईज आता हे बघा, हे बघा सेंटर लॉक, हे बघा आवाज बघा. हा, आणि अनलॉक लॉक आहे, ॲटोमॅटिक गाड्यांना असतो तसा आहे. कंटिन्यू करा, आता घरी भेटूया डायरेक्ट. चला
Two hours later.
Guys, आणि हा मी आता रात्रीची व्हिडिओ एंड करतोय. बघा आपली रिंग लाईट. आणि मी या आपला रील्सचा पण चॅनल खोलणार आहे, शॉर्ट्स व्हिडिओ आपले मराठी गाण्याचे वगैरे टाकणार आहे. गाईज फुल चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक करा. आणि असे आपले इकोचे व्हिडिओ येत राहतील आणि ट्रॅव्हलिंगचे पण व्हिडिओ येत राहतील भरपूरच. याप्रमाणे आता एक पालखी पण येते, जायला भेटते की बघू. नाहीतर पण इथून लाईव्ह दर्शन घ्यायचं टी व्हीतून. मला एकवीराला तर अशा मध्ये मध्ये जायला भेटते सुट्टी सुट्टी असल्यावर. चला आता काही आपले लव बस बघा कसे चमकतात. आणि काही मी काय बोलतो, आणि माझी टू के फ्री कंप्लीट करून गाणी व्हायरल झाला ब्लॉग. आता आपला गाणं पण आहे, म्हणजे अजून आता एक काढलेला आहे फर्स्ट गाणं माझा, आणि दुसरा पण गाणं येणार आहे, सांगेनच तुम्हाला. आणि मला डी एम करा इंस्टाला, आणि इंस्टाला पण फॉलो करा गाईज जास्त करून. थ्री के झालेले फॉलोअर्स इंस्टाला. आणि यूट्यूब चॅनलवरच नाही होतो, यूट्यूब चॅनल आपले कंप्लीट करून बघा सबस्क्रायबर. आणि मला व्हिडिओ आणि काय बोलतो, हां इकोचे व्हिडिओ येत राहतील, कारण का मी इकोचे ब्लॉग टाकत राहतो, म्हणजे इकोवाला जास्तीत जास्त मी जास्त करून. चला आता आता मी इथे बॅ पोस्टर लावले, म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगतो कुठल्या तरी, ते कळेलच तुम्हाला कुठला बिझनेस खोलला आहे मी, ॲडव्हर्टाईज करतो मी. चला कंटिन्यू राहा बोलतोय.
चला इथेच व्हिडिओ एंड करतो. कशी वाटली कमेंट करून सांगा आणि इकोचा सेंटर लॉक पण कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आपला दोन रिमोट आहेत, हां एक रिमोट आहे थारसारखा आणि एक छोटा रिमोट आहे नॉर्मल आपला. चला इथेच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अग्रवाल. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, इंस्टाला फॉलो करा. ते I D देतो मी सगळीकडे. चला बाय.